समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पिरॅमिड बद्दल माहिती देणार आहे. जे पिरॅमिड आपण स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळतं ते पिरॅमिड जर आपण आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये किंवा आपण ज्यावेळेस बांधकाम करतो त्यावेळेस ठेवल्याने त्याचे काय फायदे होतात, ते किती इंचाचं घ्यायचं, कसं घ्यायचं याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्ट पर्यंत बघायचा आहे. बघा, पिरॅमिड घरात ठेवणं खूप चांगलं मानलं गेलेलं आहे. आपल्या घरातला जो वास्तुदोष असतो तो पिरॅमिडमुळे पूर्णपणे समाप्त होण्यास मदत होते. त्यामुळे कशा प्रकारे आपल्याला पिरॅमिड ठेवायचा आहे बघा, जर तुमचा मेन डोर चुकीच्या दिशेला असेल किंवा तुमचा मेन डोर चुकीच्या दिशेला असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या मेन डोर मधून भरपूर प्रमाणात नकारात्मक शक्ती माझ्या घरामध्ये प्रवेश करते, तर तुम्ही काय करायचं आहे, जे नऊ पिरॅमिडची पट्टी मिळते बघा, ती 9 पिरॅमिडची पट्टी आणायची आणि आपल्या घराच्या आतल्या साईडने ती पट्टी लावायची आहे, म्हणजे आपल्या दरवाजाच्या वरच्या साईडला. असं केल्याने तुमच्या घरातला कितीही मोठा तुमच्या दरवाजाचा वास्तुदोष असेल तो पूर्णपणे नाहीसा होतो, असं स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. नंतर ना बघा, पिरॅमिड कशा कशासाठी उपयोगात येतं बघा, तर वैज्ञानिक आणि आध्यात्मिक याची जोडून केंद्रात आठ दिशाचे पिरॅमिड तयार झालेलं आहे. तर ते 8 दिशाचं जे पिरॅमिड आहे ते स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळतं बघा, ते अशा प्रकारचं असतं. 8 हे मोठ्यातलं आहे, याच्यातलं छोटं सुद्धा येतं 10 रुपयाचं, ते आणायचं. आणि हे पिरॅमिड एवढं उपयोगाचं आहे, या पिरॅमिडने जर आपलं डोकं दुखत असेल, खूप प्रमाणात डोक्याचा त्रास असेल, तुम्हाला डोळ्यांचा त्रास असेल, तो सुद्धा पूर्णपणे नाहीसा होतो. खूप खूप अतिशय चमत्कारिक असे फायदे ह्या पिरॅमिडमुळे होतात. तर आपल्या घरामध्ये कुठं पण जर वास्तुदोष तुमच्या घरामध्ये असेल तर तोडफोड करायची काहीच गरज नाही. त्या ठिकाणी तुम्हाला एक पिरॅमिड ठेवून द्यायचं आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या घरातला जो वास्तुदोष आहे तो खूप प्रमाणात तुम्हाला खूप प्रमाणात कमी होईल. आणि दुसरं म्हणजे बघा, जर कितीही मोठं तुमच्या घरामध्ये जर कितीही मोठ्या प्रमाणात म्हणजे आता घरामध्ये बघा भांडण आहे, तंटा आहे, वादविवाद आहे, ते समाप्त होत नसेल तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही छोटे छोटे जे पिरॅमिड येतात 10 रुपयाचे, ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी ठेवा. तुमच्या घरातला जो भांडण आहे, कटकट आहे, ते व्याधी आहे, ते संपूर्ण नाहीसे होण्यास मदत होते. पिरॅमिडचे भरपूर प्रमाणात असे फायदे आहे, कारण की पिरॅमिड हे चुंबकाप्रमाणे नकारात्मक शक्ती आकर्षित करते, त्याच्यात ठेवते आणि सकारात्मक शक्ती सोडत असतं. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे जे पिरॅमिड आहे ते ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते, आपल्या देवघरात सुद्धा भरपूर प्रमाणात पॉझिटिव्हिटी असते. तर त्यामुळे काय करायचं, नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आपल्या देवघरात सुद्धा असते आपल्या देवांना. कारण की बघा, कोणीतरी आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती येऊन जातो आणि त्याला आपलं देवघर आवडतं, अचानक तो म्हणतो बापरे यांचं किती छान आहे, किती चांगले, किती छान देव ठेवले. त्याच ठिकाणी त्याच वेळेस कुणाची तरी एवढी नजर घाण असते तर ती नजर आपल्या देवांवर लागते, आपल्या घरावर लागते, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये देवांची नकारात्मक शक्ती आहे ती छोटा जो पिरॅमिड येतो बघा, देवघरामध्ये आपण नेहमी ठेवायचा असतो, जो छोटा पिरॅमिड 10 रुपयाचा, तो आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं. त्याच्याने आपल्या देवांना नजर सुद्धा लागत नाही आणि आपल्या घरातला जो वास्तुदोष आहे तो पूर्णपणे समाप्त होतो. आल्या गेल्याची नजर सुद्धा आपल्या देवांना किंवा आपल्या घरांना लागत नाही. देवाला कोणी, तुम्ही म्हणणार देवांना नजर लागते का, तर हो, आपण जर देव स्वच्छ केले, देवघर चांगलं केलं तर नक्कीच आपल्या देवांना सुद्धा नजर लागते. त्यामुळे आपल्याला जे छोटंसं 10 रुपयाचं पिरॅमिड येतं ते आपल्या आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. नंतर ना पिरॅमिड ज्या ठिकाणी आपला कपाट आहे, आता तुमच्या वास्तूप्रमाणे तुमचं कपाट व्यवस्थित नसेल किंवा तुम्हाला जागा नसेल तर जागे अभावी तुम्ही ते ठेवू शकत नाही त्या ठिकाणी, तर काय करायचं, आपले जे कपाट आहे त्याच्या वरच्या साईडला छोटं किंवा अशा प्रकारे मोठं, हे अशा प्रकारे मोठं पिरॅमिड तुम्ही त्या कपाटावर ठेवायचं. याच्याने सुद्धा तुमचा जो वास्तुदोष आहे तो म्हणजे कपाट ठेवण्याचा तो पूर्णपणे समाप्त होईल, म्हणजे खूप मदत होते याच्याने. आणि दुसरं म्हणजे बघा, हॉलमध्ये सुद्धा जर पती पत्नीचं जमत नाही, सारखं भांडण होत असतील त्यांच्यामध्ये, तर काय करायचं, त्यांच्या हॉलमध्ये सुद्धा आपल्याला एक पिरॅमिड ठेवायचं आहे. हे पिरॅमिड ठेवल्याने त्यांना भरपूर प्रमाणात त्यांचा चांगला फायदा त्यांना दिसून येईल. नंतर दुसरं म्हणजे बघा, तुम्हाला रात्रीच्या टायमाला गोळे घेऊन झोपायची सवय असेल, कोणाकोणाला झोप येत नाही बघा, खूप त्रास होतो, झोप येत नाही, खूप प्रयत्न करून सुद्धा जर तुम्हाला झोप येत नसेल तर काय करायचं, चारी बाजूला आपल्या जो रूम असतो, ज्या ठिकाणी तुम्ही झोपतात तुमच्या बेडरूम मध्ये, तर चारी ठिकाणी तुम्हाला छोटे छोटे जे पिरॅमिड असतात ते ठेवून द्यायचे. बघा तुम्हाला खूप शांत आणि गार झोप नक्कीच लागणार, याचा फायदा घेऊन बघा तुम्ही. आणि दुसरं म्हणजे आपला जे माठ असतो, आता घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यांची बुद्धी तीक्ष्ण होण्यासाठी, घरामध्ये जे व्याधी आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे तांब्याचं भांड असेल किंवा आपला माठ असेल त्याच्यावर तुम्हाला अशा मोठ्या प्रकारे मी जे दाखवलं तुम्हाला तशा प्रकारे मोठ्या प्रमाणे पिरॅमिड मिळतं बघा. ते पिरॅमिड आणायचं, त्या आपण ज्यावेळेस झाकण झाकलेलं असतं ते झाकण काढून टाकायचं आणि माठावर हे पिरॅमिड ठेवायचं. याच्याने काय होईल, ते आजार काय काय बरे होतात ते मी तुम्हाला सांगते. याच्याने तुम्हाला काय काय फायदा होतो बघा, सांधेदुखी, नंतर न मानदुखी, कंबरदुखी असो, पाठदुखी असो, मानसिक शारीरिक त्रास याच्यापासून तुम्हाला खूप प्रमाणात फायदा मिळतो आणि तुमचे जे आजार आहे ते हळूहळू बरे होण्यास मदत होतं. त्यामुळे काय करायचं, आपल्या घरामधला जो माठ आहे त्याचं पाणी सगळ्यांनी प्यायचं, त्या पिरॅमिड ठेवलेलं, त्याचा खूप खूप चांगल्या प्रकारे उपयोग तुम्हाला होईल. नंतर पिरॅमिड जर पाणी भरून ठेवलं बघा, आता रात्रभर जर आपण ते पिरॅमिड पाणी भरून ठेवलेलं असतं, ह्या पिरॅमिडमध्ये आपण असं अशा प्रकारे पाणी भरून ठेवायचं, असं प्रकारे पाणी भरून ठेवायचं, एखादं काहीतरी ठेवायचं त्याच्या खाली आणि याला झाकून द्यायचं आणि रात्रभर तसंच ठेवायचं. आणि ते नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, सकाळी उठल्यानंतर तुमचा गुडघा दुखत असेल, सारखं तुमचं डोकं खूप प्रमाणात दुखत असेल तर काय करायचं, तर सुती कापडा घ्यायचा पांढऱ्या कलरचा आणि त्याच्यात बुडवायचा आणि ते चांगला हे करायचा आणि आपला जिथं गुडघा दुखत असेल त्या ठिकाणी तो कापड लावायचा किंवा डोकं दुखत असेल त्या ठिकाणी तो कापड लावायचा. याच्याने तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे लाभ प्राप्त होतो. असं स्वामी समर्थ केंद्रामध्ये भरपूर लोकांना त्याचा अनुभव आहे आणि मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये मी माझ्या माठावर ठेवते. माझा जो मुख्य दरवाजा, तरी माझा मुख्य दरवाजा उत्तर दिशेला आहे, तरी सुद्धा मी माझ्या घराच्या आतमधून 9 पिरॅमिडची पट्टी लावलेली आहे. कारण की माझ्या घरामध्ये कोणाची नकारात्मक शक्ती घरात येऊ नये, घरात सकारात्मक शक्तीस प्रवेश करावी, आलेल्या गेलेल्याची नजर माझ्या घराला लागू नये, याच्यासाठी मी ती पट्टी माझ्या घराला लावलेली आहे. तुम्ही पण लावा, खूप चांगला उपयोग होतो. आणि नंतर ना बघा, ज्यांना रात्र नंतर ना ज्यांना अर्धा म्हणजे पॅरालिसिस झालेला असतो, अर्धा अंगाचा जो त्रास असेल तर हे जे पिरॅमिडचं पाणी आहे त्या माणसाला जर रोज थोडं थोडं प्यायला दिलं रोज, तर त्याचा ते जे अर्धा वायू असतो त्याच्यापासून थोडं थोडं त्याला मदत मिळते. म्हणजे थोडं थोडं त्याच्यामध्ये प्रक्रिया जागृत होतात. नंतर न त्याचा डोक्याचा आजार असेल, त्याचा मानेचा आजार असेल, त्याला सांधेदुखीचा असेल, अल्सर असेल, मधुमेह असेल, नंतर दमाचा असेल, अर्धवायू असेल, नंतर न हृदयविकाराचा आजार असेल किंवा हृदयविकाराचा आजार असेल, तर ह्या ज्या आजार आहे हे जे याच्यापासून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे परिणाम आपल्याला चांगलाच दिसून येतो. कारण की हे जे संपूर्ण आजार आहे, हे जे पाणी आपण रात्रभर ठेवलेलं असतं ते पाणी आपण पिल्याने आपले जे आजार असतात ते हळूहळू कमी होण्यास आपल्याला मदत होते. जोपर्यंत आपल्याला बरं वाटत नाही तोपर्यंत काय करायचं, ते पाणी आपल्याला असंच म्हणजे ते पाणी भरून ठेवायचं, झाकून द्यायचं आणि सकाळी ते पाणी सगळ्यांनी पिऊन टाकायचं. संपूर्ण आजार आपले नाहीसे होतात. ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांचं पोट साफ होतं, डोकं दुखणं बंद होतं, किंवा तुम्हाला पित्ताचा त्रास असेल, अल्सरचा त्रास असेल, तुम्हाला जेवण जात नसेल, अपचन होत असेल तर तुम्ही हे पाणी प्या, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. कारण की जे स्वामी समर्थ केंद्रामधले लोक आहेत त्यांना ते सेवकऱ्यांना बघा, विचारून बघा, त्याचे एवढे भरपूर प्रमाणात फायदे आहेत. ते फायदे आपल्याला डॉक्टरकडे पैसे नाही घालवता हे असं आणून जर आपण आपल्या घरामध्ये क्रिया केल्या तर याचा उपयोग आपल्याला खूप चांगल्या प्रकारे होत असतो. नंतर ना काय करायचं बघा, हा जो उपयोग आहे प्रत्येक खोलीमध्ये तर ठेवतोच. नंतर ना पिरॅमिड केसांसाठी सुद्धा खूप छान आहे. ज्यांचे केस खूप प्रमाणात गळतात, खूप प्रमाणात गळत असतील, टक्कल पडण्याची वेळ आलेली असेल, पांढरे होत असतील किंवा वाढत नसतील, तर यांनी काय करायचं, पिरॅमिडचं पाणी असंच भरून ठेवायचं आणि पिरॅमिडच्या पाण्याने आपण ज्या पाण्यामध्ये आंघोळ करतो त्या पाण्यात ते पाणी टाकायचं आणि त्या पाण्याने आपले केस धुवायचे. याच्याने तुमचे केस वाढतील, कोंडा नाहीसा होईल, त्वचाचे विकार म्हणजे डोक्यातले जे काही फुटकुड्या वगैरे होत असतील ते नाहीसे होतील, केस पांढरे होणार नाही लवकर. नंतर न केस भरपूर प्रमाणात गळत असतील ते सुद्धा पूर्णपणे नाहीसे होतील, कारण की याचा भरपूर प्रमाणात चांगलाच फायदा तुम्हाला होईल. नंतर ना त्याच्यातलं दुसरं तुम्हाला सांगते आता, म्हणजे ज्यांना त्वचेचे विकार असतात बघा, ज्यांना त्वचेचे फुटकुळ्या भरपूर प्रमाणात होतात, खूप उष्णता असते शरीरामध्ये, त्यांनी सुद्धा हे पिरॅमिडचं पाणी जर आपल्या तोंडावर रोज सकाळी उठल्यानंतर तोंडावर मारलं तर तुमच्या फुटकुळ्या खूप प्रमाणात कमी होतील, फुटकुळ्या नाहीशा होतील आणि तुम्हाला खूप चांगला फायदा मिळेल. आणि त्याच्यातलं दुसरं सांगणार आहे, ज्या वेळेस आपण बघा फ्लॅट घेतो, बांधण्यासाठी जागा घेतो, तर ती जागा आपल्याला माहित नसते की तिथं काय मेलेलं आहे, पक्षी वगैरे काही, तर त्यामुळे काय होतं, आपल्या घराला वास्तुदोष लागतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी येत नाही. मग आपल्याला वास्तुदोष झाला की मग आपण जागेला दोष देतो. पण आपल्याला त्यावेळेस काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस जागा घेतो, बांधकाम सुरू करतो, तर आपल्याला आपल्या चारही कोपऱ्यांमध्ये आपल्याला 9 9 9 असे पिरॅमिड ठेवायचे असतात. बघा चारही कोपऱ्यांमध्ये चार चार, पहिला कोपरा तिथं 9, नंतर दुसऱ्या कोपऱ्यामध्ये 9, तिसऱ्या कोपऱ्यामध्ये 9, असे चारही कोपऱ्यामध्ये 9 9 9 आणि मध्यभागी 9 असे तुम्हाला 45 पिरॅमिड ठेवायचे असतात. असं केल्याने काय होईल, तुमच्या घरातला जो वास्तुदोष आहे तो पूर्णपणे निघून जाणार, म्हणजे वास्तुदोषच तुम्हाला लागणार नाही. तुमच्या घरामध्ये धन संपदा वाढायला लागेल. म्हणजे तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही हे बांधणार त्या ठिकाणी पिरॅमिड बांधलेलं असणार तर तुम्हाला धनाची कधीच कमतरता राहणार नाही आणि तुमच्या घरामध्ये सदैव धन वाढत जाईल, प्रगती होत जाईल त्या घरातली. त्यामुळे हे पिरॅमिड आपल्याला ज्यावेळेस आपण जागा घेतो, घर बांधतो, त्यावेळेस तुम्हाला हे पिरॅमिड टाकायचे आहे. आणि पिरॅमिड आता मी तुम्हाला सांगते, ते आपल्याला ज्यावेळेस आपण घर काम बांधतो, घराचं काम करतो आणि गाडतो, त्यावेळेस ते पिरॅमिड केवढ्या आकाराचे पाहिजे. बघा 9 इंच किंवा 12 इंचीचे असणे, म्हणजे 9 इंचाचे किंवा 12 इंचीचेच आपल्याला पिरॅमिड घ्यायचे आहे. छोटे छोटे असतात, 10-10 रुपयाला देतात, जास्त महाग येत नाही. आता थोडेफार कदाचित 15ला झाले असतील तर तुम्ही ह्या पिरॅमिडचे अशा प्रकारे उपाय करून बघा, खूप चांगले उपाय होतात. कारण की आपल्या मानसिक शारीरिक आजार सुद्धा याच्याने नाहीसे होतात. ज्यांना पोटाचे विकार आहे, ज्यांना केसांचा प्रॉब्लेम आहे, त्वचेचे विकार आहे, घरामध्ये वास्तू दोष आहे, घरामध्ये कटकट आहे, वादविवाद आहे, याच्यापासून किंवा मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी सुद्धा हे पिरॅमिड जर मुलं अभ्यासाला बसतात त्यावेळेस जर त्यांनी असं ठेवून बसलं आणि अभ्यास केला तर त्यांचे जो अभ्यास असतो त्यांच्या स्मरणात राहतो, त्यांच्या लक्षात राहतं. त्यामुळे ह्या पिरॅमिडचा खूप प्रमाणात खूप चांगल्या प्रकारे उपाय आपल्याला होत असतो. त्यामुळे तुम्ही नक्की ज्या ठिकाणी आता बघा टॉयलेट बाथरूम असतं आपलं, तर टॉयलेट बाथरूम मध्ये भरपूर प्रमाणात कोणाकोणाचं चुकीच्या दिशेला टॉयलेट बाथरूम असतं, वास्तूप्रमाणे नसतं, तर मग आपण काय करतो, तोडफोड करतो. तो तोडफोड न करता आपल्याला आपल्या टॉयलेटच्या बाहेरच्या साईडनी 9 याची पिरॅमिडची पट्टी लावायची आहे. त्याच्याने सुद्धा आपल्या घरातला जो वास्तुदोष असतो तो म्हणजे टॉयलेटचा तो पूर्णपणे समाप्त होतो. तर तुम्ही बाथरूम मध्ये सुद्धा छोटासा पिरॅमिड ठेवू शकतात, संपूर्ण सगळीकडे ठेवू शकतात, त्याच्याने तुम्हाला फायदाच होईल, लाभच होईल. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. ShreeSwamiSamarth.